नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक. हा केक आपण गूळ घालून करणार आहोत. विशेष म्हणजे आपल्याला हा केक घरातील उपलब्ध साहित्यांमध्ये करता येतो आणि आपण तो कढईमध्ये बेक करणार आहोत. चवीला तर हा गव्हाच्या पिठाचा केक अप्रतिम होतो. मुलांच्या संध्याकाळच्या भुकेसाठी हा उत्तम पर्याय आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण कप गूळ घेतला आहे. गूळ मी पातळ चिरून घेतलेला आहे. असा पातळ चिरून घेतला म्हणजे मग खडे लवकर विरघळले जातात. इथं मी पाऊण कप गूळ घेतला आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप गूळ घेतला तरीही चालेल. केकसाठी लागणारी सगळी साहित्य मी अडीचशे एम एलच्या कपने मोजून घेतलेले आहेत. एक कप गव्हाच्या पिठासाठी पाऊण कप गूळ घेतलेला आहे. आता आपण यात बाकी साहित्य घालूया. पाव कप तेल घालायचं. कोणताही स्ट्रॉंग वास नसलेलं तेल वापरायचं आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप दूध घालणार आहोत. जसं आपण नेहमी चहासाठी दूध तापवतो तसं तापवून ते रूम टेम्परेचरमध्ये गार केलेलं दूध आहे. आधी फक्त अर्धा कप घालायचं, पुढे मग आपण गरजेनुसार दूध घालू शकतो. आता आपण मिक्सरला झाकण लावून हे मिक्सरला लावून सगळे साहित्य एकजीव करून घेऊया. आपण मिक्सरला लावून घेतलेलं दूध, गूळ आणि तेलाचं मिश्रण इथे मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. बघा, अगदी छान एकजीव झालेला आहे. एकही गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. अगदी स्मूथ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपल्याला असंच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यानंतर आपण चवीसाठी यामध्ये अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालूया. आता इसेन्स घालणं कंपल्सरी नाही आहे. तुमच्याकडे जर इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता किंवा जायफळ पावडर घातली तरीही चालेल. आता आपण यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. कप भरून घेताना मी हाताने दाबून भरलेलं नाही आहे. कप मी पिठात सहज बुडवून भरून घेतलेला आहे. अगदी हलका भरलेला आहे. वजनी म्हणाल तर सव्वाशे ग्रॅम पीठ होईल. अगदी सपाट नाही आहे, वरपर्यंत भरलेला आहे. आता आपण यामध्ये पाऊण टीस्पून बेकिंग पावडर घालूया. एक टीस्पूनला थोडीशी कमी घेतलेली आहे. पिठामध्येच घालायची म्हणजे ती सर्व पिठात व्यवस्थित मिक्स होते. आणि पाव टीस्पून खायचा सोडा घेतलेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य चाळून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण हे सर्व मिश्रण मिक्स करतो तेव्हा त्यामध्ये गाठी होत नाहीत आणि केक छान फुलून येतो. आता आपण ही सगळी साहित्य विस्करच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. बघा, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जसं लागेल तसं आपण यानंतर दूध घालणार आहोत. बघा, सुरुवातीला इथं मी पाव कप दूध घेतलं आहे, त्यातलं आधी अर्ध घालूया. थोडं थोडं दूध घालायचं, नाहीतर मग हे मिश्रण अगदी पातळ होऊन जाईल. शिल्लक राहिलेलं पाव कप दूध घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. बघा, आपली सगळी साहित्य अगदी छान मिक्स करून झालेले आहेत. थोडं थोडं करून मी अर्धा कप दूध यामध्ये घातलेलं आहे. आधी आपण अर्धा कप घातलं होतं आणि नंतर अर्धा कप, असं सर्व मिळून एक कप दूध लागलेलं आहे. आणि आपल्याला या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एक दोन चमचे तुम्हाला दूध कमी अधिक लागू शकतं. ही सगळी तयारी करत असेपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार असू ते भांडं लो मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं प्रीहीट करायला ठेवायचं आहे.
इथं मी सहा इंचाचा cake टीन घेतला आहे. तुमच्याकडे जर cake टीन नसेल तर तुम्ही कुकरचा डबा घेतला तरीही चालेल. भांड्याच्या तळाशी मी साजूक तूप लावलं आहे, कडेने देखील साजूक तूप लावलं आहे. त्यावर मी बटर पेपर घातला आहे. बटर पेपरच्या वर पण मी साजूक तूप लावून घेतलं आहे, म्हणजे cake व्यवस्थित डिमोल्ड होईल. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही कोरडं पीठ भरभरवून घ्यायचं आहे. बघा, आता आपण तयार केलेलं केकचं मिश्रण इथे डब्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी हवी. बघा, सगळं मिश्रण मी इथं काढून घेतलं आहे. आता आपण दोन तीन वेळा हलकंसं टॅप करूया, म्हणजे यामधले एअर बबल्स निघून जातील. आता आपलं हे मिश्रण बेक करण्यासाठी तयार आहे. इथं मी गॅसवर कढई दहा मिनिटाआधी लो मीडियम फ्लेमवर प्रीहीट करायला ठेवली होती. आता आपण झाकण काढूया. कढई चांगलीच गरम झालेली आहे. बघा, तळाशी मी असं एक रिंग ठेवलेला आहे आणि आता आपण तयार करून घेतलेला cake टीन यावर ठेवून देऊया. कढई गरम आहे, हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे व्यवस्थित डबा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण असं ठेवायचं की त्यातून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आणि सुरुवातीला पाच मिनिटं मीडियम फ्लेम करायची आहे आणि पाच मिनिटांनंतर अगदी लो फ्लेमवर cake बेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीची पस्तीस मिनिटं आपण अजिबात झाकण काढायचं नाही आहे. पस्तीस मिनिटांनंतर तुम्ही चेक करू शकता cake बेक झाला आहे का. सारखं सारखं झाकण काढायचं नाही आहे. गॅसची जशी फ्लेम लहान मोठी असेल त्यानुसार तुम्हाला थोडासा कमी अधिक वेळ लागू शकतो. बरोबर चाळीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपला cake किती सुरेख तयार झालेला आहे. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. बघा, cake छान फुलून आलेला आहे. वरची बाजू झाकणाला लागली आहे, त्यामुळे थोडीशी ती विस्कटलेली दिसत आहे. आता आपण यामध्ये टूथपिक रोवून बघूया. बघा, क्लीन येते, याचा अर्थ आपला cake व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण cake टीन बाहेर काढूया. तो पूर्णपणे गार होऊ द्या आणि मगच आपण cake डिमोल्ड करूया. गरम गरम डिमोल्ड केला तर तो कुस्करण्याची शक्यता आहे. cake बेक करायला मला बरोबर चाळीस मिनिटं लागलेले आहेत, पण तुम्ही cake बेक करण्यासाठी घेतलेलं भांडं किती जाड पातळ आहे, तुमची गॅसची फ्लेम किती लहान मोठी आहे, त्यानुसार तुम्हाला थोडासा वेळ कमी अधिक लागू शकतो. म्हणूनच आधी सांगितल्याप्रमाणे पस्तीस मिनिटांनंतरच झाकण काढून cake बेक झाला आहे का तो चेक करायचा आहे. बघा, आता आपण बेक केलेला cake पूर्णपणे गार झालेला आहे. गार झाल्यानंतर त्याच्या कडा आपोआपच मोकळ्या होतात आणि तुम्ही पाहू शकता किती छान मऊसूत असा आपला cake तयार झालेला आहे. आता आपण हा cake काढून घेऊया. कडा मोकळ्या झाल्या तरीही सुरीने अशा मोकळ्या करून घेऊया, म्हणजे cake सहज बाहेर येईल. नंतर आपण cake असा एका ताटामध्ये उपडा करायचा आहे आणि बघा अगदी सहज cake टीन मोकळा झालेला आहे. आता आपण वर लावलेला बटर पेपर काढून घेऊया आणि तुमच्या पाहून लक्षात येईल की आपल्या केकला किती छान जाळी आलेली आहे आणि तळाकडून बघा अगदी सुरेख रंग आला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि अगदी मस्त मऊसूत असा आपला cake तयार झाला आहे. आता आपण cake कापून घेऊया. बघा किती छान मऊ झालेला आहे, अगदी सहज कापला जातोय. धारदार सुरी घ्यायची म्हणजे तो व्यवस्थित कट होतो. बघा आतून किती छान जाळी आलेली आहे.
अगदी स्पंजी असा cake तयार झालेला आहे. तुम्हाला मी हाताने दाबून पण दाखवते बघा, इतक्या जोराने दाबल्यानंतर देखील पुन्हा तो आपल्या आकारात येत आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की आपला cake किती छान मऊसूद झालेला आहे. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. कडेने पण बघा रंग सुरेख आलाय, पाहता क्षणी खावा वाटतोय आणि छान विकतच्यापेक्षाही भारी असा आपला गव्हाच्या पिठाचा cake तयार आहे. अशाच पद्धतीने हा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला cake तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.